Ooh, are you happy? Darling, I know you feel, 'cause you're a freak when you get too near. Ooh, are you happy? Like a ghost in the night.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बेसन लावून केलेली ही शिमला मिर्च जी माझ्या माहेरी किंवा सासरी अजून देखील बनवली जात नाही, ही पुण्यात मी पहिल्यांदा टेस्ट केली आणि मला ती आवडली. तेव्हापासून मी ही भाजी बनवते आणि खरंच ही भाजी चवीला खूप छान लागते, आहोंनासुद्धा खूप आवडते. सकाळचे 7:20 होत आहेत, ॲक्च्युली 5 मिनटं पुढं आहे घड्याळ, 7:15 होत आहेत. आणि आहोंच्या ब्रेकफास्टमध्ये आज होती ही काल रात्रीची लापशी आणि दूध. प्रीतीसाठी होतं कॉर्नफ्लेक्स जे ड्रायफ्रूट मिक्सवालं आहे. आणि दोघांचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर 7:30ला ते दोघंही घर सोडतात. मग आम्ही दोघी म्हणजे सासू सुना निवांतपणे आता ब्रेकफास्ट बनवणार आहोत, त्याचीच ही तयारी म्हणजे करणार आहोत, खाणार आहोत. आमच्या ब्रेकफास्टमध्ये मी घेतलेले आहेत हे मसाला ओट्स.
आता वाजतायत सकाळचे 9, 9ला 10 मिनिटं कमी आहेत आणि मी निघाली आहे योगासाठी. तर आमच्याच सोसायटीमध्ये एक लेडी आहे जी छान प्रकारे पॉवर योगा घेते. तर 1 तारखेपासून मी जॉईन केलं आहे, 1 जुलैपासून, आणि 5 दिवस असतो, सॅटर्डे संडे सुट्टी असते. तर आज पुन्हा नवीन आठवडा सुरू होतोय. तर चला, 8:45पर्यंत आमचा चहा ब्रेकफास्ट सगळं झालेलं आहे. अर्धी कामं झाली आहेत, अर्धी बाकीची आल्यानंतर करेल. आणि हो, माझ्या सासूबाई कॉक्रोचेससाठी काहीतरी <laughs> नवीन बनवत आहेत औषध, ते आपण पाहणार आहोत. तसं आमच्याकडे कॉक्रोचेस जास्त नाही आहेत, कमीच आहेत.
काय ते नाही,
इकडे बघा. हां
कोलगेट घेतलंय थोडं, खायचा सोडा घेतलाय थोडा आणि मीठ घेतलंय थोडं.
हां हां हां
ते छोटं छोटं गोळं करून कोपऱ्यात कोपऱ्यात ठेवायचं ते जा.
हां. आणि ना स्ट्रॉंग तरी वास तरी याचा एकदम स्ट्रॉंग असा यायला लागलाय छान. आणि त्यांनी सुनबाईंना सांगून बघितलं पण ती ऐकत नाही म्हटल्यावर आता स्वतःच त्यांनी करायला घेतलेला आहे. <laughs> आता मी चालली आहे योग करायला आणि आता हे कॉक्रोचेसचं औषध लावणार आहेत त्या. आणि याचा रिझल्ट कसा येतोय ठेवणार आहेत तर हां, तर याचा रिझल्ट कसा येतोय हे आम्ही नक्कीच सांगू.
लावून नाही, छोटे छोटे गोळे करून ठेवणार आहे ते तिथे
2200-2400 रुपये देऊन पेस्ट कंट्रोल करणार होते मी, तर ते करायचं थांबवलंय आम्ही, कारण मम्मींना हा एक इलाज करून पाहायचं आहे. बघूया, याने नक्कीच फरक पडेल, कारण याचा वास एकदम स्ट्रॉंग येतोय छान. खायचं सोडा, मीठ आणि कोलगेट, बरोबर ना? 10:20 होतात योग करून घरी यायला. अगदी सोसायटीमध्येच योग क्लास असताना सुद्धा इतका वेळ होतो. आणि आता मस्त केसांना मसाज करणार आहे, तेल लावायचं आणि पुन्हा म्हणजे ही माझी दिवसभरातली आता ही दुसरी अंघोळ होणार आहे. ज्या म्हणजे मला ना विदाऊट अंघोळ योग होतच नाही, म्हणजे शरीर माझं हलतच नाही. ती जी काही फ्लेक्झिबिलिटी असते ना ती अंघोळीनंच येते. तर चला, आजचा दिवसभराचा रुटीन मी शेअर करते तुमच्यासोबत. व्हिडिओ हा कंटिन्यू बघत राहा.
मागे काही व्लॉगमध्ये मी हे शेअर केलं होतं की अमृता जलित म्हणून मॅडम आहेत आणि हे त्यांनी बनवलेले प्रोडक्ट आहेत, हेअर स्क्रब, हेअर बटर आणि ऑइल. हे स्क्रब कशासाठी, तर जर का काही डॅन्ड्रफ किंवा स्काल्पला काही इन्फेक्शन वगैरे असेल तर निघून जातं. बटरमुळे केस अगदी मऊ होतात आणि तेल तर अगदी उत्तमच आहे. हे असं छानपैकी मी वितळवून घेते आणि हो, हे मी दिवसाच लावते बरं का. ॲक्च्युली हे रात्री केसांना मसाज करून झोपलं ना तर अगदीच उत्तम आहे. बट मी असं ऑब्झर्व केलं की ह्या स्क्रबमुळे किंवा ह्या बटरमुळे जे काही बेडशीट आणि जे काही उशांचे कवर आहेत, पिलो कवर आहेत ना, ते येल्लो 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 होतात. मग ते धुवायला खूप मेहनत घ्यावी लागते. म्हणून मग मी हे सोल्युशन शोधून काढलं आहे की दिवसाच 3-4 तास ठेवायचं आणि मग आंघोळ करायची.
होता पेपर
आउट ऑफ नाही येत, जाऊ दे.
का?
एकाच 49 9 49चं 94 लिहिले.
मी तुला सकाळीच म्हटलं होतं की नाही डिजिट पुढे मागं करतोस.
नाही नाही, ते नाही, आन्सर थोडं उलट काढले मी.
हा,
क्वेश्चन मध्ये जरा कन्फ्युजन क्वेश्चन होता जरा.
किती मार्क्सचा होता?
आता बघू टीचर किती कापतं. 5 मार्काच होता, सगळं बरोबर केलंय.
हा,
लास्टचा आन्सर वेगळं लिहिले फक्त. किती बघू आता, एक नाही तर दोन जाईल त्यात.
म्हणजे फक्त तरी पण सगळे स्टेप्स बरोबर असताना पण
हा, काय माहित किती कापते टीचर आता माहित नाही.
एकदम शेवटच्या स्टेपला 94च्या ठिकाणी 49.
फक्त आन्सर वेगळं दिलेला. हा, नाहीतर आउट ऑफ असते.
कसा होता म्हणजे थोडक्यात पेपर अवघड होता, सोपा होता?
सोपं पडले असते, आउट पडायला पाहिजे होते.
आणि म्हणजे तुला कळतंय की
आणि मला टाइम होता माहितीये का, पेपर होऊन मला एक तासात पेपर झालता माझा. माझ्याकडे एक तास होता आणि एक त्या क्वेश्चनच्या खाली एक अजून एक ऑरचा क्वेश्चन होता, तो केला असता तो लय इझी होता, ग्राफचा होता तो.
हा, मग तो का नाही केला तू?
आळस आलता मला, लय झालतं.
मग एक तास बाकी होता तुझ्याकडे, मग ऍटलीस्ट रिवाईज तरी करायचं ना, बघायचं तरी, पुन्हा रिचेक करायचं ना.
हा, मग तसंच बसलो मी. बघितलं सगळं, पण त्यात मला काही चूक तेव्हा वाटली काय नाही, कन्सेप्च्युअली सगळं येत होतं मला.
तर ऐकलत मैत्रिणींनो, मॅथमॅटिक्सचा पेपर होता, कन्सेप्च्युअल सगळे येत होतं मला. ऑरचे पण आम्ही क्वेश्चन सोडवले बाकी सगळे, पण एका क्वेश्चनमध्ये जो कन्फ्युजिंग क्वेश्चन होता त्यामध्ये स्टेप्स बरोबर केल्या पण ॲन्सर वेगळंच आलं आहे. तर मेथड काहीतरी चुकली त्याची. अर्धा मार्क्स कट होऊ शकतो, एक कट होऊ शकतो, 2 होऊ शकतो, माहिती नाही. बट त्याला ना यावेळेला आउट ऑफ आउटच पाडायचे होते. आणि तो प्रे काय करत होता माहिती आहे, तर मॅथ्सचा पेपर हा खूप अवघड निघायला पाहिजे, टीचरनी अवघड पेपर काढायला पाहिजे, आणि म्हणूनच त्याने ऑरचा इझी क्वेश्चन होता ग्राफवाला तर तो सोडवला नाही. हे असं आहे मुलांचं. आता संध्याकाळची वेळ आहे, मी स्वयंपाकाला सुरुवात करते संध्याकाळच्या, आणि भाकरी, भात आणि काळ्या हुलग्याची आमटी असा माझा आजचा साधा सुधा स्वयंपाक असणार आहे.
तिथे बघा, तिथे जवळ आहे. हा आहे रनिंग करणारा चेहरा आणि हा आहे योग करणारा चेहरा.
दोन्ही चेहरे आपापल्या जागेवर बरोबर आहे.
<laughs> कोणत्या चेहऱ्यावर जरा तेज जास्त आहे सांगा बरं.
आणि तुम्हाला एक सांगू का गोष्ट?
आज गेले होते की नाही?
म्हणजे काय, आवडतो मला माझा योग क्लास आणि मस्त घेतात त्या मॅम.
छान होतं. छान छान.
आत्ताच आहो ऑफिसमधून आले.
आहो ऑफिसमधून आल्यानंतर त्यांच्याशी थोडीशी मस्ती केलं ना की जरा बरं वाटतं, छान पुन्हा अगदी एनर्जेटिक वाटतं. तर पुढच्या कामांना सुरुवात. तर स्वयंपाक इकडे सुरू आहे. भाकरी करण्या अगोदर मी इकडे म्हणजे 5 ते 6 वाजता लोणी बाहेर काढून ठेवलं होतं फ्रीजमधून. लोणी नाही, सॉरी, जे काही दही लावलं होतं सायचं ते बाहेर काढून ठेवलं होतं. तर त्याचंच आता ही लोणी करून घेते आहे आणि मग गरम गरम भाकरी करून घ्यायच्या. भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये अशा पद्धतीनं कारलं कोण कोण भाजून खातं, कोणाकोणाला आवडतं मला नक्की कॉमेंट करून सांगा. आमच्या घरामध्ये हे सगळ्यांनाच खूप आवडतं, प्रीतीच सोडून बरं का. म्हणजे माझ्या सासूबाई, मी आहो, आम्हाला ना हे असं कारलं मीठ लावून तव्यात भाजलेलं खूप छान लागतं. आमटीला फोडणी द्यायची सगळ्यात शेवटी, कारण ज्या तव्यामध्ये भाकरी केल्या त्यामध्येच कारलं भाजून झालेलं आहे. साईड बाय साईड आता लोणीसुद्धा मी कडवायला ठेवलेलं आहे आणि भात तर ऑलरेडी झालेला आहे. ही जी काळ्या हुलग्याची आमटी असते ना तिला काहीही जास्त टाकावं नाही लागत. मी हे मागेसुद्धा व्लॉगमध्ये शेअर केले आणि काय भन्नाट टेस्टी लागते माहिती आहे ही. मी ज्या ज्या मैत्रिणींना ही काळ्या हुलग्याची आमटी करून घातली आहे, म्हणजे खाऊ घातली आहे, किंवा ज्यांना मी ही डाळ दिली आहे त्यांना सर्वांनाच ती खूप आवडली आणि अगदी इन्स्टंट होणारी भाजी आहे. जेव्हा काही दुसरी किंवा भाजी करायचा मूड नसतो किंवा वरण खायचा मूड नसतो तेव्हा मात्र मी अवश्य ही या डाळीची ही आमटी बनवते. दिसायला ही काळी बनते पण काय लागते माहिती आहे, भाकरीसोबत चुरून खायला तर फारच भारी लागते.
चिंचवडच्या डीमार्टमध्ये या अशा 1 लिटरच्या एअरटाईट बॉटल्स जार्स 150 रुपयाला फक्त, आणि इतक्या सुंदर आहेत ना. खूप दिवसांपासून आहोंची इच्छा होती की अशा बॉटल्स घ्यायची आणि त्या मिळालेल्या आहेत फायनली. तुम्हाला सांगते मी, आमच्याकडे ना या अशा अशा बॉटल्स आहेत अशा. तर या जेव्हा याचा 3चा सेट घेतला मी आणि पुन्हा आम्ही हे दुकानात म्हणजे इथल्याच घ्यायला गेलो तर हा असा सेट मिळत नाहीये. मग म्हटलं जाऊ दे आता, हा मिळत नाहीये तर आता या 3 बाटल्यांचा सेट करूया. या बॉटल्स उलट मला महाग मिळालेत हां, आणि हे इतकं एअरटाईट पण नाहीये, तर त्यापेक्षा या खूप सुंदर आहेत, मजबूत पण आहेत एकदम आणि एअरटाईट पण आहेत. याचं रबर वगैरे क्वालिटी आहे. तर हे या अशा गोष्टी आहेत ना या मोशीच्या डीमार्टमध्ये ना मिळत नाहीत. मी आत्ता मोशीच्या डीमार्टला पण जाऊन आले होते तर तिथे मिळालं नव्हतं हे. तर पहिली गोष्ट ही किचनसाठी मी आणलेली या सुंदर सुंदर एअरटाईट बॉटल्स जार्स. चला हे ठेवून घेते कारण माझा काही भरवसा नाही, पडू पण शकतं माझ्याकडून हे. आणि आहोंना तीच भीती असते की ही बाई आता हे काचेचं कसं वापरते काय माहिती, पण मला पूर्ण किचन माझं काचेचं करायचं आहे हळूहळू. हां, तर काही मैत्रिणींनी कमेंट केली आहे की तू किचनची टूर दे, तर त्याचीच ही तयारी सुरू आहे. काही ठराविकच कप्पे माझ्या किचनमधले असे आहेत की जिथे मला काही चेंजेस करायचे आहेत, ते झालं की मी नक्की देते किचन टूर. तर चला हे ठेवून घेते आणि मग मी दाखवते तुम्हाला की होम सेंटरमध्ये इतक्या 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 चांगल्या ऑफर्स आम्हाला मिळालेल्या आहेत, पण आम्ही थोडंसं जायला लेट झालेलो आहोत.
तर बघूया आपण आता होम सेंटरच्या गोष्टी. थांबा. हा स्पून, काय बोलतात त्याला? स्पूनच आहे, सिलिकॉन स्पून आहे, स्पॅच्युला नाही आहे हा.
ॲक्च्युली
सिलिकॉन स्पून आहे, 100% फूड ग्रेडेडवाला आणि प्रीमियम क्वालिटीचा आहे. तर बघू शकता इथे याची ओरिजिनल प्राइस किती आहे माहिती आहे? होम सेंटरची याची ओरिजिनल प्राइस आहे 449 आणि हा 450चा स्पून इतका सुंदर, ज्याला वुडन हँडल वगैरे आहे, हा कितीला मिळाला असेल मला? फक्त 90 रुपयाला. ऑफरमध्ये फक्त 90 रुपयाला हा मला मिळालाय. आणि मी हा घेतला तेव्हा हा एकच शिल्लक होता, याच्यानंतर दुसरा स्पूनच नव्हता.
बासुंदी बनवायला वापरू शकतो का याला?
हा वापरू शकतो. अहो विचारतायत की बासुंदी बनवायला हा वापरू शकतो का? तर अवश्य वापरू शकतो. तर ही पहिली गोष्ट बघा, हा 450ची गोष्ट मला 90 रुपयाला मिळाली आहे आणि संपले त्यानंतर. आणि आता यामध्ये काय आहे बघूया आपण. तर मैत्रिणींनो, होम सेंटरला ऑफर इतकी छान मिळेल आम्हाला वाटलंच नव्हतं. मी अनबॉक्सिंगमध्ये अशीच आहे. दोन डिश, काय बोलतात याला? याची एकाची MRP आहे 200 रुपये. मस्त मस्त यामध्ये काही टिक्की वगैरे केली तर सर्व करायला, दुसरं काहीतरी सर्व करायला. तर हे दोन कलर घेतले मी. अजून एक स्काय ब्ल्यू कलर होता तिथे आणि ह्या अजून डिश तिथे शिल्लक आहेत. तर ही 200 रुपयाची एक डिश आहे आणि आम्हाला ही ऑफरमध्ये कितीला मिळाली आहे? तर फक्त 40 रुपयाला. एक डिश 40 रुपयाला, म्हणजे 400 रुपयाची ही गोष्ट दोन्ही मिळून ही आम्हाला मिळाली 80 रुपयेमध्ये. तर या दोन गोष्टी घेतल्या. आता असं वाटतं की ती तिसरी ब्ल्यूवाली पण घ्यायला हवी होती. अशीच करते मी. आता यामध्ये काय बघूया. आणि मी सांगते की तिथे शिल्लक काय काय आहे. जर का तुम्हाला जायचं असेल, पॉसिबल असेल, आवडल्या काही यातल्या गोष्टी आणि तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही तिथे जाऊ शकता, कारण मी जस्ट कालच आली आहे तिथून. कॅन्डल आहे ही, सुंदर आहे ना? मी ही कशी यूज करते हीही माझ्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहालच, मी दाखवेन. ही कॅन्डल लिटरली किती रुपयाची ही ओरिजिनल? आता याच्यावरती प्राईज नाही आहे, पण I think he original 200 रुपयाची का 250 रुपयाची आहे आणि ही आम्हाला मिळाली आहे फक्त आणि फक्त 60 रुपयेमध्ये. 60च ना ते 40 रुपये?
60, 60.
60
नाही, 40 रुपये.
नाही नाही, ही 40ची आहे. अजून एक कॅन्डल आहे ती 60 रुपयाची आहे. तर ही मिळाली 40 रुपयेमध्ये. म्हणजे हे जेव्हा कॅन्डल संपेल ना तेव्हा हा कप पण छान यूज होईल. आईस्क्रीम बाउल सारखा आपण याचा वापर करू शकतो, कारण तसाच दिसतोय तो.
हो, असा चेहरा आहोंनी केलेला आहे पुढे, मी जेव्हा हे आपटलं तेव्हा. हां, यामध्ये पण एक कॅन्डलच आहे. आता ही वेगळी आहे. अरे, ही ओनली या कॅन्डलची प्राइस 350 आहे, म्हणजे नक्कीच याची जास्त असणार आहे, कारण हे बाऊल यामध्ये इन्क्लूड आहे. म्हणजे हे खरंच खूपच स्वस्त मिळालं 40 रुपयाला. आणि ही कॅन्डल 350 रुपयाची कॅन्डल आहे. ही आम्हाला ऑफरमध्ये मिळाली आहे 50 रुपयाला. होम सेंटरची कलर कनेक्ट.
बिल तिथं ठेवलं बघ बघ तू.
हा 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 हा. आणि ह्याचा वास पण खूप छान.
काय म्हटलं
आणि बर्न टाईम 30 आवर्स. वाव. तर किती किती मस्त रेटमध्ये मिळाली बघा 50 रुपयामध्ये. ह्या अजून आणायला हव्या होत्या का आपण? एक एकच का घेऊन आलो आपण? थांबा, इथे अजून एक आहे. ही पण एक प्रकारची वेगळी कॅन्डलच आहे. आम्ही काय केलं, तिथं होत्या. जर का मैत्रिणी तुम्हाला जायचं असेल ना तर जाऊ शकता. ह्या अशा कॅन्डल्स आहेत अजून तिकडे शिल्लक, अशा पण आहेत I think. आणि आता हा पण एक कॅन्डलचाच प्रकार आहे, पण बघा कसा दिलाय यांनी जारमध्ये. ही 299 म्हणजे 300 रुपयेच आहे हे. हे पण क्रॅनबेरीचे. तर याचा कॅन्डल म्हणून वापर झाला की नंतर या जारचा वापर करायचा. अशा या 3 प्रकारच्या कॅन्डल हे मला आठवतंय परफेक्ट 60 रुपयाला मिळाले. हे 60चे, हे 40चे. हे 40ला का दिले? कारण इथे थोडंसं ना मांजराच्या पंजाने स्क्रॅचेस मारल्यावर कसं दिसतं ना तसं झालेलं आहे या काय बोलतात त्याला, मेनाला आणि हां वॅक्सला, सॉरी. आणि नाही, मेन हे मराठीत. तर आणि ही ह्या अशा 3 कॅन्डल्स, या 2 प्लेट आणि हे किती स्वस्त स्वस्त. आणि आता इथे बघा काय आहे. तर हे कॅन्डल होल्डर आहे ज्याची प्राइस आहे 500 रुपये. हे बघा, याच्यावरती MRP पण आहे आणि इकडे पण MRP आहे 499. तर हे कॅन्डल होल्डर कितीला मिळालं असेल मला हे 500 रुपयेचं? हे फक्त आणि फक्त 100 रुपयाला मिळाले मला कॅन्डल होल्डर. आणि या कॅन्डल होल्डरला मॅचिंग मी अजून काहीतरी घेऊन आली आहे सेट बनवण्यासाठी. डॅन फ्लॉवर पॉट आहे, वास आहे याच्याशी, याचा असा सेट बनवण्यासाठी. तर हा आहे 999चा, म्हणजे 1000 रुपयाचा आहे. हो, 1000 रुपयाचा आहे. हा मला मिळालाय फक्त 200 रुपयेमध्ये. तर यामध्ये सुंदर अशी छान छान फुलं आणि साईडला ही अशी एक कॅन्डल. मस्त ना?
खरं तर खरं सांगू का, हा 1000 रुपयाला मला मी घेतला नसता, नक्कीच घेतला नसता 1000 रुपयाला. 200 रुपयाला ऑफर आहे म्हणून मी घेतला. पण मजबूत आहे, छान आहे आणि असा हा याचा मी सेट कंप्लीट केलेला आहे. तर अशी ही आमची होम सेंटरची शॉपिंग. आणि हो, जर का तुम्हाला जायचं असेल तिकडे तर तिथे फ्रेम, वॉलवरती लावायच्या फ्रेम्स आणि वॉलवरचे वॉचेस <coughs> सॉरी, यांच्यावरती पण खूप चांगली ऑफर चालू आहे. मला आत्ता असं वाटायला लागलं की यार मी ड्राय बाल्कनीमध्ये लावायला त्या फ्रेम्स आणायला हव्या होत्या. खूपच कमी किमतीत मिळत आहेत आणि घड्याळं पण खूप सुंदर सुंदर आहेत भिंतींवर लावण्याची. आणि आम्हाला गरज होती यार आणि आम्ही विसरलो. आता पुन्हा जायचं म्हणजे आता पुढच्या सॅटर्डे संडेपर्यंत ते राहते की जाते माहिती नाही. पण वीकडेजमध्ये कोणाला जायचं असेल, घ्यायचे असतील काही वस्तू, तर ह्या अशा खूप चांगल्या चांगल्या किमतीत अवेलेबल आहे. मला अजून एक काय कळायला माहिती आहे, लाईफस्टाईलच्या त्या प्रियानी माझ्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर तिथे एक स्टाफ होती ती जी माझ्या ओळखीची झाली तिथे, कारण आमच्या आहोंनी खूपच तिथे वेळ लावला US पोलोच्या इथे, त्यामुळे छान ओळखीची झाली. तर ती काय सांगत होती की जेव्हा अशा काही ऑफर निघतात ना त्यांच्याकडे होम सेंटरमध्ये, तर त्या त्यांच्या स्टाफलाच त्या वस्तू पुरत नाहीत, म्हणजे 90-90% डिस्काउंट काढतात. मग अशा वेळेला त्यांचा स्टाफच, होम सेंटरचा स्टाफच त्या सगळ्या वस्तू घेऊन टाकतो. त्यामुळं तिथे जो खाली काम करणारा लाईफस्टाईलमधला जो स्टाफ आहे ना, त्यांना सुद्धा ह्या ऑफर समजत नाहीत असं ती म्हणत होती. तर आपल्याला तर मेसेज वगैरे येणं फार मुश्किल गोष्ट आहे, पण असं आहे खूप चांगल्या चांगल्या गोष्टी त्यांनी ना ऑफर्समध्ये काढल्या आहेत. आम्ही जाईस तोपर्यंत हे सगळं संपलेलं होतं, जे काही शिल्लक होतं त्यातून आम्ही हे घेऊन आलोय. आणि फ्रेम आणि वॉचेस मात्र शिल्लक आहेत, नक्की व्हिजिट करा. आणि अजून एक आहे, हे मात्र ऑफरमधलं नाही आहे, हे ऑफरमधलं नाही आहे, हे फारच महाग मिळाले मला. पण हे I think मला 150 रुपयाला मिळाले, 300 रुपयाचे. मला याला ऑफर मिळालीच की मग. सुंदर आहेत, एकदमच सुंदर आहेत. <laughs> तर चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. ह्या वस्तू, ही शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. जायचं असेल तर नक्की जा, व्हिजिट करा होम सेंटरला. बऱ्यापैकी ऑफर सुरू आहेत, फक्त बघून थोडंसं वेळ देऊन शॉपिंग करावी लागते. हां, चला व्हिडिओ एंड करूया. पुन्हा भेटेल लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा. बाय.